नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. मित्रांनो, आज आहे 29 सप्टेंबर 2024. आपण सॅटेलाईट इमेजनुसार बघू शकता मित्रांनो की जो एक ट्रफ उत्तर भारतावर आहे, म्हणजे खास करून MP ते गुजरात बिहारपर्यंत जो आपल्या महाराष्ट्रातूनच गेलेला आहे दक्षिण भागातून, आणि कुठे पाऊस जास्त, कुठं कमी, कुठे नुकसान असं त्याने वातावरण करून ते आता जवळपास गुजरात ते MP आणि MPतून ते उद्यापर्यंत, उद्या सकाळपर्यंत, दुपारपर्यंत ते संपुष्टात येणार प्रणाली आणि आपला मान्सून एक्झिट होण्यास सुरुवात करणार उद्यापासून. 2-3 दिवसात वातावरण चांगल्यापैकी झपाट्याने महाराष्ट्राच्या बाहेर बाहेर ढकलण्यास पश्चिमी वारे मान्सून ट्रफपासून ते जे काही आर्द्रता असेल वातावरणात तिथे खालच्या भागात घेऊन जाण्यास स्पीडने तयार होईल 30, 1, 2, 3 या तारखांमध्ये. आणि आपण सध्याची लाईव्ह परिस्थिती बघत आहोत की महाराष्ट्रात सांगितल्याप्रमाणे फक्त वातावरण अगदी तुरळक ठिकाणी पॅच म्हणजे जे एक स्पॉट तयार झाले आणि त्याच्या एखाद्या तालुक्याच्या काही मोजक्या भागात तो पाऊस आपण या इमेजनुसार बघू शकता मित्रांनो. मी आपणास अपडेट दिली होती की 29 तारखेला विशेष पाऊस नाही, मात्र काही मोजक्या ठिकाणी तुरळक ॲक्टिव्हिटी दुपारनंतर होणार, कारण सर्वांच्या ठिकाणी पाऊस पडून गेलेला आहे, तापमान जास्त आहे. संवहनीय वर्षातला, उष्ण संवहनीय वर्षातला लोकल ॲक्टिव्हिटी एखादा स्पॉट तयार होऊन तो मोजक्या ठिकाणी पाऊस पडतो. त्यामुळे आपण प्रत्यक्ष बघून घ्या, चंद्रपूरच्या आसपास उत्तर भागात, अकोल्याच्या अगदी तुरळक भागात म्हणजे ही ॲक्टिव्हिटी दुपारनंतर एक काही क्षणासाठी 5 मिनटासाठी, 10 मिनटासाठी ते 15 मिनिट, जास्तीत जास्त अर्धा तास असू शकते काही ठिकाणी. तर सॅटेलाईट इमेजनुसार आपण 29 तारखेची स्थिती बघून घ्या मित्रांनो. जे एक ट्रफ लाईन आहे ते गुजरातपासून ते MP Bihar अशी आहे, म्हणूनच त्या भागात थोडं ढगांची दाटी जास्त आहे आणि तिकडे पाऊस जास्त आहे आणि थोडंसं मॉइश्चर त्या ट्रफ लाईनने खेचल्यामुळे आपल्या महाराष्ट्राकडे जिथे कुठे स्पॉट तयार झाले दुपारनंतर त्या ठिकाणी तो पाऊस झाला आहे. आपण आपल्या जिल्ह्यानुसार स्थिती बघू शकता, म्हणजे आपणास कळेल की 30 तारखेपासून ते प्रणाली संपुष्टात आल्यानंतर पश्चिमी वाऱ्याच्या झोतामुळं तो पाऊस आपला ॲक्टिव्हिटी थांबवणार आहे आणि अगदी तुरळक आजच्यापेक्षासुद्धा उद्या तुरळक ॲक्टिव्हिटी अगदी नगण्य ठिकाणी राहील आणि तो पावसाचं प्रमाणसुद्धा हलक्या ते मध्यम सरी याच्या व्यतिरिक्त काही अपवाद वगळता एखाद दोन तरी 30 ते 4 आणि 5 ऑक्टोबरपर्यंत विदर्भात विशेष पाऊस राहणार नाही, मात्र तुरळक स्पेल पावसाचे अधूनमधून येऊ शकतात, कारण स्थानिक वातावरण हे 15-20 मिनिटासाठी कुठेही पाऊस तो अचानक म्हणजे स्पॉट तयार होऊन आसपास परिसरावर तो पाऊस एक 15-20 गावं किंवा एखादा तालुक्याच्या परिसरावर तो पाऊस तुरळक ठिकाणी पडू शकते, मात्र मोठी ॲक्टिव्हिटी नाही आणि तुम्हाला चिंता करण्यासारखी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. आणि 5 तारखेनंतरच जे वारे आपले संपूर्ण खाली येतील ते ट्रफसुद्धा MP मध्य भारतावरील ते खालच्या साईडला येऊन जाणार आहे मित्रांनो.
म्हणजे मान्सून आपला एक्झिट होऊन महाराष्ट्राच्या दक्षिण दक्षिण भागावरती ट्रफ येणार आहे आणि पुढे एक चक्रीय स्थिती येण्याची शक्यता आहे. ते महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून सरळ ती अशी एकदम कर्नाटक लगत बाहेर जाऊ शकते. ते महाराष्ट्राच्या आतमध्ये येणार नाही नक्कीच, कारण परतीचे वारे सतत जोराने सक्रिय होते झाल्यामुळं ते आतमध्ये येणार नाही. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिण राज्यांमध्ये तो पाऊस पडतो आणि महाराष्ट्राच्या काही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि बऱ्याच विदर्भाच्या एक दक्षिण भागापर्यंत पोहोचतो. मात्र कधीकधी थोडासा पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या सुद्धा तो बऱ्याच <clears throat> उत्तरेकडील जिल्ह्यापर्यंत पोहोचतो. मात्र ॲक्टिव्हिटी छोटी मोठी राहते. तर आपण पुढील अपडेटमध्ये सर्व व्यवस्थित माहिती 1 ते 2 ऑक्टोबरला देऊ. सध्या ज्यांना काढणी करायची आहे त्यांनी निश्चितच या 30 ते 5 तारखेच्या दरम्यान एक सतर्क राहून काढावी. मात्र विशेष पावसात जोर नाही, कडक ऊन तापणार आहे. दुपारचा तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. तो पाऊस कुठं पडेल हे निश्चितच आधी कोणी सांगू शकत नाही, कारण तो संवहनी वर्षातला पाऊस आहे. लोकल ॲक्टिव्हिटीमध्ये क्लाउड फॉर्मेशन होतात आणि जिथे त्याला परिस्थिती मिळेल किंवा वाऱ्याचा वेग मिळेल त्या दिशेने ते ढग धावून त्या काही ठिकाणी तो पाऊस पडतो. त्याचं आपण आधी प्रेडिक्शन करू शकत नाही. तरी आपण 30 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर दरम्यान आपण हातोहात शक्यतो काढणी करावी. हार्वेस्टरने होत असेल तर शक्यतो प्रयत्न करावा. आणि भीतीसारखं वातावरण विदर्भात नाही, उत्तर महाराष्ट्रातसुद्धा नाही आणि उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये तर नक्कीच विशेष पाऊसच अगदी नगण्य आहे. मात्र 4 ते 5 नंतरच मराठवाड्याच्या दक्षिण भागात पावसाचे स्पेल येतील. मात्र तीव्रता पहिल्यासारखी नसणार. आता मान्सूनचा अगदी शेवटचा हा टप्पा आहे, तोही मान्सूनमध्ये नसणार आहे. तो पोस्ट मान्सूनचा टप्पा आहे मित्रांनो. 1 जून ते 30 सप्टेंबरच मान्सूनचा पाऊस असतो आणि नंतर येणारा पाऊस हा पोस्ट मान्सूनमध्ये गणला जातो. म्हणूनच आपली अक्षीय रेखा मान्सूनची हे दक्षिण भारतावर जाणार आहे आणि त्या चक्रीय परिस्थितीमुळेच काहीतरी ॲक्टिव्हिटी 5 तारखेनंतर 6, 7, 8 या दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून होऊ शकते. मात्र उत्तरी जिल्ह्यांमध्ये, विदर्भाच्या, उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये, विदर्भाकडच्या इकडे विशेष ॲक्टिव्हिटी होणार नाही, त्रासदायक ॲक्टिव्हिटी राहणार नाही असंच दिसते मित्रांनो. उद्या आणखी एक परफेक्ट आपण त्याची अपडेट देऊ. सध्या एवढेच. नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे. आपण बघू शकता मित्रांनो, आज संध्याकाळच्या वेळेस संवहनीय वर्षेतील पाऊस, ऊन चांगलं कडक तापलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज चांगलं ऊन तापलं आहे. पावसाची स्थिती अगदी नगण्य आहे. पूर्व विदर्भात एखाद दोन ठिकाणी म्हणजे एखाद्या तालुक्यात पावसाची शक्यता आज जाणवत होती दुपारी. नंतर तशी स्थिती पश्चिम विदर्भातसुद्धा एखाद दोन ठिकाणी असू शकते, सध्या स्थितीनुसार दिसत आहे. आणि मराठवाड्यातसुद्धा एका दोन ठिकाणी अशी स्थिती असेल. बाकी एकंदरीत आज चांगलं ऊन तापलं आहे आणि उद्यापासून अगदीच म्हणजे असंच एखाद दोन, एका दोन ठिकाणी मात्र व्याप्तीप्रमाण आणि पावसाचा जो एक जोर असते तो अगदी हलका ते काही ठिकाणी मध्यम, म्हणजे एक 5-10 मिनटासाठी, 15 मिनटासाठी पावसाचं अत्यल्प प्रमाण असणार पुढील 5 तारखेपर्यंत. तर सध्याच्या स्थितीनुसार फक्त पश्चिम विदर्भात एखाद दोन ठिकाणी पावसाची शक्यता सध्या दिसत आहे, जे आमच्या भागात आपण बघू शकता कंडेन्सेशन होऊन कुठेतरी पाऊस चालू असेल नेमकाच आपण बघू शकता. धन्यवाद.